नमस्कार, माझे नाव शीतल. आज आपल्या अ, कार्यक्रम आपल्या आज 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 आपल्या शाळेमध्ये प- पहिलाच कार्यक्रम म्हणजे अ, प्रेरणा प्लस प्लस. आज हवा कार्यक्रम आज आपले श्याम पहिला पहिल्या वेळेस आणि वनात आपण उच्च कोटीर म्हणजे एक शिक्षक भेटतो. उ उ म्हणजे मुख्याध्यापक आणि मुख्याध्यापकांनी एकत्र अ, अ, म- मुख्याध्यापक पण पुस्तक वाचच हा आज आम्ही कळो. आणि आज आज शाळेमध्ये सर आपण जीवनेमय प- पहिल पायरी आपण आई वडील रच आणि आपण यशस्वी हेर अ, लारेर हात आपण अ, आपण स्वतः प्रयत्न केले आपण स्वतः रो वर बरोबर आपल्या आई वडील म्हणजे आपले आई बापेरो वर आणि वर वर उपरेती आपण गुरुजी आणि सोबतच आपण जर पुस्तक वाचे तर आपण शिक्षणेर पायरी अजून एक मोठा शिखर गाठेर एक पायरी म्हणजे पुस्तक छ. आणि सर ब- बोले माहिती म्हणजे कळो की सर सुद्धा पुस्तक वाचत आणि आपण पुस्तक वाचताना सर वाच बोले माहिती कळो की आपण प्रत्येक वेळी प्रयत्नशील बनेन चावचन प्रयत्न माहितीच म्हण की यशस्वी व्हायचं. आपण पहिल पायरी जर आपण अ- अपयशी अपयशी एगो एगे तर आपण दुसरं पायरी पण अपयशी एगे तर तिसरे प- पायरीनं आपण हानू अतरा जोर लगायन चावस की आपण तिसर पायरी आणू जोरेन प- गा- गाठेन चावचं. आणि त- स- मन वाट जना सर उदाहरण देतो जना मन वाटतो की सर पुस्तक वाचमेलोच पुस्तके माहीर तो उदाहरण येते. आणि अ, जना सर उदाहरण करतो जना आपण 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 लहान चिचाचा लहान बालबच्चाचा जो आपण लहान बालबच्चा उतरण सर बोल होतो की आपण जी वस्तू कळेन चावचं how sir करतो. आणि स- बारक्या बालबच्चा उंदूर भावना अ, वा कळणं आणि उंदूर मने में वाचणं हा यात्रा मोठा मोठो हायच की कोण कोई बी हानू हायरे गैरे कोई वाचतं की नाही बारक्या चिचार उंदूर मने उंदूर काही चावचं जो शिक्षक वाचच हाव सर केला गोच. आणि अ, उंदूर सोपीनं मुख्याध्यापक सर सुद्धा हानू मोठं उच्च पद व म्हणजे शाळा मैरो हवे कुटुंबाचं कुटुंब प्रमुख आज आपण आज बोलो हा आपलो घणो भाग्य योग छ. आणि सरे बोलण्यातून आपण मोठं प्रेरणा अ, मळेन म- मळच. आणि आपण चौदा वर्षाचं अंग को आपले ना आपण वय कुस म्हणजे वेगळे यमाई जायचं हाव सुद्धा सर आज आपण केला गोच. सरेन आपण आपण पुस्तक सुद्धा भेट दिनं भे भेट देण्याचा आणि हा पुस्तक सर नक्की वाचन चावचं हाय विनंतीचं. व पुस्तके हमच हमच बालबच्चाचा आणि वो पुस्तक वाचे बाद सर हमें नक्की फोन लगान बोलेन चावचं हान मग सर विनंती करूचो. आणि सर हा पुस्तक वाच हमच हमार शाळा मुख्यमंत्री, हमार शाळा सांस्कृतिक मंत्री, हमार शाळा विद्यार्थिनी प्रतिनिधी हे छिचारोमय आणि बारक्यापणी मोठेपणे स्थानी सर हमें को घडामेलोच हाऊ वमय लखमेलेचन हाऊ हाऊ सर टिप मेलोच बारक्या पाहिजे अभ्यास सातवी स्थानी जे टिप मेलचा हो हर साधी गोष्ट छेचा सर टिप मेलो जो कोण सर्व नोंद मेलोच. आणि लेखन अशी एक गोष्ट की आपण जीवने जीवने मोठो मोठो हत्यार छाऊ लेखन. आणि सर हा पुस्तक तम वाचन चाचन पण हमें जे कळो हव हम वाच मेलचा ओपर प्रतिक्रिया पण हम व्यक्त कर मेलीचा, पण તમારી प्रतिक्रिया हाई मोठ रेंज चावचा हमारी पण आज रेंज चावचा हाई विनंती करतो. आणि आज तम हमार शाळेमाय तम तमार पण शाळा आज एक दिन चले गो आणि हमार शाळेत तम वेळ दिने वर सारू तमार घणो घणो आभार. आणि सर तम हमार प्रेरणा प्लस प्लस एम आज एक प्लस वाढा नाकेची हमार प्रेरणा तीन प्लस ओमे तो चौथो प्लस बनगो. आणि आज हमार आनंदे झाडे में ती अजून एक फुलेर पाकळी फुलगी हो आमेन घणो आचो वाटो. आणि जर हमार झाड जर फळे हो आनंद झाड ओमे अजून एक मोठो फळ लागो हमार झाडे में. आज तम हमार शाळेमाय वर विषयी तमार घणघण कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.